हा एक जनरल आणि टाइमलेस मेसेज राहणार आहे. ज्या वेळेला तुमच्याकडे येईल त्या सिच्युएशननुसार मेसेज घ्या. ओके, बघूया तुमच्यासाठी काय मेसेज आहे. ओके, आत्ता थोडंसं पेनफुल सिच्युएशनमध्ये आहात का? बॉटमची एनर्जी चेक करूया. King of wands. Okay, आत्ता थोडंसं मला असं वाटतंय काय काहींची सिच्युएशन पेनफुल आहे का? हार्टब्रेक झाला आहे तुमचा, राईट? पेनफुल सिच्युएशन मला दिसत्या. काहीतरी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये अशी काहीतरी झालेली आहे का ज्याच्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतो आहे, खूप एन्झायटिंग गोष्टी तुमच्या आजूबाजूला घडतात आहे आणि तुमचा हार्टब्रेक जो झालेला आहे ना तो एका बाजूने झालेला नाही आहे. खूप लोकांकडून तुम्हाला त्रास झालेला आहे, खूप लोकांमुळे तुम्ही ह्या सिच्युएशनमध्ये आहात. ओके, हा एक जनरल आणि टाइमलेस मेसेज राहणार आहे. आणखीन काय मेसेज येतो तुमच्यासाठी बघूया. हार्टब्रेकचं कार्ड आलेलं आहे. मला असं वाटतं खूप लोकांमुळे तुम्हाला हा त्रास झालेला आहे. ओके, ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही अडकलेला आहात, इमोशनल लेवलवर खूप डिस्टर्ब आहात आत्ता सध्या. तुमचा तुम्हाला कशा आता गोष्टी हँडल करायचं ना असं मला वाटतं की तुम्हाला आता समजत नाही आहे. खूप गोष्टींचा विचार तुम्ही तर इतकं ओव्हर थिंकिंग तरी करताय आणि त्या गोष्टींमध्ये लोक तुम्हाला ओरा थोडासा वीक आहे तुमचा. क्वीन ऑफ कप्स आहे. कप्स मीन्स की इमोशनल लेवल थोडीशी डिस्टर्ब आहे तुमची. इमोशनल लेवलवर खूप जास्त आणि खूप विचार करताय असं मला वाटतंय. ओके, आणखीन बघूया. एक जनरल आणि टाइमलेस मेसेज राहणार आहे. बघूया आणखीन काय मेसेज आहे तुमच्यासाठी. बऱ्याच गोष्टींना हँडल करताय, ग्रोथ हवे लाईफमध्ये, राईट? लॉक केल्यात का तुम्ही गोष्टी? ओके, फॅमिली पण येते, राईट? तुम्ही गोष्टी लॉक केल्यात का? तुमच्या ज्याही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत किंवा तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः असं काही लॉक वगैरे करून घेतलं आहे का स्वतःला? ओके, त्या सिच्युएशनमध्ये हार्टब्रेकचं पण कार्ड आलेलं आहे. लॉक केल्यात मला असं वाटतं तुम्ही गोष्टी. ओके, लॉक केलं आहे त्याच्यामुळे थोडासा हा प्रॉब्लेम आला आहे. तुम्ही स्टक करून घेतलेलं आहे स्वतःला, तर थोडंसं तुम्हाला त्या त्या गोष्टीतून निघायला पाहिजे. आता तुम्ही त्या गोष्टीतून ज्या वेळेला निघणार त्यावेळेला मला असं वाटतं की तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी होतील, व्यवस्थित होतील. ओके, एंजलचा काय मेसेज आहे आपण चेक करूया. ह्याच्यावर गायडन्स काय एंजल तुम्हाला देतात आहे ते आपण चेक करूया. काय सांगतात आहे का तुम्हाला? मला वाटतं इमोशनल लेवलवर खूप डिस्टर्ब आहात. फॅमिलीचं पण कार्ड येतं आहे, फॅमिलीचं पण कार्ड येतं आहे. Meditation brings answer. Okay, तुम्हाला ना listen to your intuition. Okay, स्वतःच्या मनाचा अंतर्मन काय तुमच्यासाठी बोलते ते ऐका आणि थोडंसं मेडिटेशन करा किंवा स्वतःला वेळ द्या, सेल्फ लव्ह करा. ओके, तुम्ही इमोशनल लेवलवर खूप डिस्टर्ब आहात असं मला वाटतंय. सेल्फ लव्ह करा आणि स्वतःला वेळ द्या. बघा हळूहळू सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि तुम्हाला तुमच्याकडं व्यवस्थित तुमच्या लाईफमध्ये येतील. Okay, thank you so much.